तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातल्या दहा जागेवर मतदान होत आहे. लोकसभेच्या या दहा जागा अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि या पश्चिम महाराष्ट्रातल्या जागेच्या निकालावरून महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा पूर्णपणे भविष्यामध्ये बदलणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात वर्चस्व कोणाचं? भारतीय जनता पार्टीचं, शिवसेनेचं, राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचं की अजित पवारांचं, असा जो प्रश्न आज उपस्थित केला जातोय त्या प्रश्नाला सनसनीत उत्तर येत्या चार जुलैच्या निकालाच्या दिवशी आपल्याला मिळणार आहे. परंतु पश्चिम महाराष्ट्रात आज काय घडत आहे? आज तारखेला पश्चिम महाराष्ट्राचा कौल कुणीकडे आहे? प्रचारामध्ये कुणी मुसंडी मारलेली आहे? प्रचारात कोण आघाडीवर आहे आणि दिल्लीकडे जाण्याच्या तयारीमध्ये कोण आहे, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, मी म्हटल्याप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रातल्या या दहा जागा अत्यंत महत्त्वाच्या जागा आहेत आणि या दहा जागा चा निकाल जेव्हा समोर येईल तेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळं वळण मिळणार आहे. आपण जाणताच की शिवसेना एकनाथ शिंदेंनी फोडली देवेंद्र फडणवीसांच्या मदतीने, आशीर्वादाने, आणि राष्ट्रवादी अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांच्या आशीर्वादाने मदतीने फोडली. त्यानंतर राष्ट्रवादी कोणाची आणि शिवसेना कोणाची अशा प्रकारचा प्रश्नही महाराष्ट्रामध्ये उपस्थित झाला. निवडणूक आयोगाने हे दोन्ही पक्ष फुटीर गटाला दिले असले तरी लोकांच्या मनामध्ये नेमकं काय आहे, लोक कोणाच्या बाजूने कौल देतात यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत आणि भविष्यामध्ये हेच ठरणार आहे की राष्ट्रवादी कोणाची आहे किंवा शिवसेना ही मूळ कोणाची आहे आणि जनतेचा कौल हाच सर्वात महत्त्वाचा कौल राहणार आहे. मी माझ्या यापूर्वीच्या दोन चार व्हिडिओमध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची, खास करून sharadpawar आणि udhavthakkarey यांची घोडदौड कशी सुरू आहे याही विषयावर बोललो आहे. आणि आज मी जेव्हा पश्चिम महाराष्ट्रातल्या दहा जागेचा अभ्यास करण्याचा प्रयत्न केला आणि दहा लोकसभा मतदारसंघामध्ये आमच्या स्नेही मित्रांना बोलून काय परिस्थिती आहे नेमकी, कशा पद्धतीनं या मतदारसंघामध्ये प्रचार सुरू आहे किंवा कोण आज तारखेला आघाडीवर आहे, म्हणजे आज तारखेला दिल्लीकडे जाण्याच्या तयारीमध्ये असलेला उमेदवार कोण आहे, तेव्हा मित्रांनो या दहा जागेपैकी सात जागेवरचे निकाल जवळपास आपल्या हातात आलेले आहेत. तसे दहापैकी दहा जागेचे आलेले आहेत, परंतु तीन जागा थोड्याशा संदिग्ध आहेत. आणखीन दोन चार दिवसामध्ये म्हणजे निवडणुकीच्या आणखीन काही जवळपासच्या तारखेपर्यंत या तीन जागेचं भवितव्य ठरणार आहे, परंतु सात जागेचं चित्र मात्र जवळपास स्पष्ट झालेलं आहे. त्यापैकी एक आहे शिरूरची जागा, पुणे जिल्ह्यातल्या शिरूरची जागा, जिथे राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे अमोल कोल्हे हे विद्यमान खासदार आहेत आणि ते लढत आहेत. त्यांना अजित पवार गटाचे शिवाजीराव आढळराव पाटील हे फाईट देत आहेत. परंतु आज तारखेला या मतदारसंघामध्ये अमोल कोल्हेंचं पारडं जड असल्याचं लोक सांगू लागलेले आहेत. दुसरा मतदारसंघ आहे पुणे. हा मतदारसंघ पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर आणि मुरलीधर मोहोळ हे भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांमध्ये टफ फाईट आहे. आणि वसंत मोरे या मनसेमधून बाहेर पडलेल्या नेत्याने अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केली आणि त्यांना वंचितने पाठिंबा दिल्यानंतर या मतदारसंघामध्ये या दोघांपैकी नेमकं कोण विजयी होईल हे आज तारखेला खात्रीने सांगता येत नसलं तरी भारतीय जनता पार्टीचे मुरलीधर मोहोळ यांचं पारडं आज या मतदारसंघामध्ये जड असल्याचं सांगण्यात येत आहे. तिसरा मतदारसंघ आहे मावळ. मावळ मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांच्या विरोधामध्ये संपूर्ण मतदारसंघामध्ये त्यांच्या विरोधात वातावरण तयार झालं आहे. निष्क्रिय खासदार म्हणून त्यांच्या त्यांच्याविषयी बोललं चाललंय. त्यांनी मतदारसंघामध्ये संपर्क ठेवला नाही, मतदारसंघामध्ये कामं केलेली नाहीत, अशा प्रकारच्या नागरिकांच्या प्रचंड मोठ्या तक्रारी आहेत आणि टोटली श्रीरंग बारणेंच्या विरोधामध्ये हा मतदारसंघ जात असलेला आपल्याला दिसतोय. आणि इथे संजोग वाघेरे हे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवाराचं जे पारडं आहे ते आज तारखेला जड असल्याचं सांगण्यात येत आहे. चौथा मतदारसंघ आहे बारामती. बारामतीमध्ये टफ फाईट आहे याची चर्चा सर्व वर्तमानपत्रातून किंवा बातम्याच्या माध्यमातून सोशल मीडियावरून आपल्याला ऐकायला मिळते. बारामती टफ फाईट आहे, टफ फाईट आहे. बारामतीमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत काय सांगता येत नाही अशी परिस्थिती बारामतीच आहे असं बोललं जात असलं तरी इथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharadpawar गटाच्या सुप्रिया सुळे यांचंच पारडं आज तारखेला जड असल्याचे या भागातले पत्रकार मंडळी किंवा या भागातले राजकीय निरीक्षक सांगतात. आणि सुनेत्रा पवारांना ही अजून टफ फाईट सुरूच झाली नाही किंवा चर्चेमध्ये ही टफ फाईट आहे. सुनीता सुनेत्रा पवार ज्या अजित पवारांच्या पत्नी आहेत त्या प्रचारामध्ये खूपच मागे आहेत किंवा त्यांना लोकांच्याकडून मिळावा तसा प्रतिसाद मिळत नाही असं सांगितलं जातं. त्यामुळे सुप्रिया सुळे यांचं पारडं या मतदारसंघामध्ये जड असल्याचं सांगितलं जात आहे. त्यानंतर तर मतदारसंघ आहे सोलापूर मतदारसंघ. सोलापूर मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाच्या प्रणिती शिंदे ज्या की सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आहेत आणि राम सातपुते जे की भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार आहेत यांच्यामध्ये जोरदार लढत सुरू आहे. परंतु सोलापूरचं वंचितच्या उमेदवाराने उमेदवारी परत घेऊन एक नवाच तिथे प्रसंग निर्माण झालेला आहे आणि प्रणिती शिंदे यांचं पारडं या मतदारसंघामध्ये अनेक कारणाने जड झालेलं आहे. त्यामध्ये लिंगायत फॅक्टर हा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे. सोलापूरचं चिमणी प्रकरण आपण ऐकलं असेल की सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची चिमणी भारतीय जनता पार्टीच्या काही लोकांनी पाडली, त्यामुळं या मतदारसंघात असलेल्या तीस हजार शेतकरी सभासद आणि कर्मचाऱ्यांच्यावर बेकारीची कुऱ्हाड कोसळता कोसळता राहिली. त्यामुळे तिथला जो समाज आहे लिंगायत समाज, खास करून हा लिंगायत समाज यावेळेला प्रणिती शिंदे यांच्या बाजूनं उभा असलेला दिसतोय. मराठा समाज प्रणिती शिंदे यांच्या बाजूनं उभा असलेला दिसतोय. मुस्लिम समाज आणि दलित समाजाचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना पाठिंबा मिळतोय. त्यामुळे प्रणिती शिंदे यांचं पारडं सोलापुरात यावेळेला जड असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यापुढेचा मतदारसंघ आहे माढा मतदारसंघ, ज्या माढा मतदारसंघाचं राजकारण दर दोन दिवसाला बदलतंय. तिथे भारतीय जनता पार्टीमध्ये चे उमेदवार जे आहेत रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना धैर्यशील मोहिते पाटील हे मोहिते पाटील घराण्याचे तरुण नेते हे राष्ट्रवादी काँग्रेसची तुतारी हातात घेऊन जोरदार फाईट देत आहेत. आणि या मतदारसंघाची संपूर्ण रचना पाहिली तर हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्याकडं झुकतानाच चित्र आज तारखेला या मतदारसंघामध्ये निर्माण झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतरचा मतदारसंघ आहे कोल्हापूर मतदारसंघ. कोल्हापूर मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाने किंवा महाविकास आघाडीने श्रीमंत शाहू छत्रपती यांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये संजय मंडलिक हे शिवसेनेचे उमेदवार शिंदे गटाचे शाहू महाराजांच्या विरोधामध्ये लढत आहेत किंवा शाहू महाराजांच्या बरोबर फाईट करत आहेत. या मतदारसंघामध्ये शाहू महाराजांविषयी लोकांच्या मनामध्ये असलेला आदर, गादीच्या घराण्याविषयी लोकांच्या मनामध्ये असलेला जो आदर आहे तो दिवसेंदिवस उफाळून वर येत असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. आणि शाहू महाराजांच्या बाजूने हा मतदारसंघ कौल देईल असं आज तारखेला या क्षणाला या भागातले जाणकार, या भागातले पत्रकार आणि या भागातले राजकीय निरीक्षक सांगत आहेत. त्यानंतरचा मतदारसंघ आहे सातारा मतदारसंघ, जिथे भारतीय जनता पार्टीने उदयसिंह उदयनराजे भोसले यांना उमेदवारी दिलेली आहे. पुन्हा एकदा आता उदयनराजे भोसले राज्यसभेचे खासदार आहेतच, पण तरी सुद्धा या मतदारसंघातून त्यांना भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिलेली आहे. आणि उदयनराजे यांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे शशिकांत शिंदे हे निवडणूक लढवत आहेत. शशिकांत शिंदे हे म्हातारी कामगारांचे नेते आहेत, एक मजबूत आणि मोठा नेता, एक मोठं संघटन असलेला नेता म्हणून शशिकांत शिंदे यांच्याकडे पाहिलं जातं. आणि उदयनराजे हे काही छोटे उमेदवार नाही आहेत, त्यांचं मतदारसंघामध्ये जबरदस्त त्यांची पकड आहे.
त्यांचंही मतदारसंघामध्ये तेवढाच दरारा त्या मतदारसंघामध्ये, सातारा मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळं सातारा मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल हे आज नक्की सांगता येत नसलं तरी उदयनराजे भोसले यांचं पारडं म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचं पारडं या मतदारसंघामध्ये जड असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे सांगली मतदारसंघ. सांगलीमध्ये शिवसेनेने उद्धव ठाकरे गटाने चंद्रहार पाटील या पहलवानाला, ज्याने डबल महाराष्ट्र केसरी किताब मिळवला, त्या पहलवानाला उमेदवारी दिलेली आहे. आणि चंद्रहार पाटलांची सांगली जिल्ह्यातल्या प्रत्येक गावामध्ये असलेली पोच, त्यांच्याबद्दल सगळ्या सांगली जिल्ह्यामध्ये असलेली चांगली भावना, एक नवखा उमे उमेदवार, एक नवा तरुण उमेदवार म्हणून लोकांची त्यांच्याकडे बघण्याची दृष्टी, या सगळ्या गोष्टीचा फायदा शिवसेना उद्धव ठाकरे गटाला तिथे होतोय. आणि त्यांच्या विरोधामध्ये जे <coughs> भारतीय जनता पार्टीचे विद्यमान खासदार आहेत संजय काका पाटील, तर संजय काका पाटील यांच्या विरोधामध्ये या मतदारसंघामध्ये आता अँटी इन्कम्बन्सी निर्माण झालेली आहे. त्यांच्याविषयी लोक आता या मतदारसंघामध्ये बरं बोलत नाहीत, त्यामुळे आता या मतदारसंघात बदल केला पाहिजे अशी लोकांची, या भागातल्या लोकांची भावना आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये, सांगली मतदारसंघामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील यांचं पारडं या क्षणाला जड वाटत आहे. दुसरा आणि शेवटचा मतदारसंघ आहे तो हातकणंगले मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये तिरंगी फाईट आहे. महाविकास आघाडीने या मतदारसंघातून सत्यजित पाटील यांना उमेदवारी दिली, तर महायुतीने या मतदारसंघातून धैर्यशील माने या विद्यमान खासदाराला त्यांनी तिथून पुन्हा उमेदवारी दिलेली आहे. आणि राजू शेट्टी जे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आहेत हे तिथून पुन्हा आपलं नशीब आजमावत आहेत. तिरंगी फाईट आहे. तिरंगी फाईटमध्ये नेमकं काय घडेल याविषयी लोकांच्या मनामध्ये आज तारखेला शंका असली तरी लोक असं बोलतात की या मतदारसंघामधून पुन्हा एकदा धैर्यशील माने यांचं पारडं लोकांना जड वाटतं आणि ते निवडून येतील असा लोकांचा विश्वास आहे. आपण जेव्हा या दहा मतदारसंघाचा विचार करतो तेव्हा दहापैकी सात मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, sharadpawar गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेस पक्षाचे उमेदवार मोठ्या संख्येने विजयी होऊन दिल्लीकडे जाण्याच्या तयारीत आहेत असं आपल्याला आजच्या क्षणाला किंवा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आजच्या आजच्या परिस्थितीमध्ये आजच्या परिस्थिती जेव्हा आपण आकलन करतो, मी नेहमी लोकांना सांगत असतो की राजकारण हे दर बारा तासाला बदलत असतं आणि त्यातल्या त्यात निवडणुकीच्या राजकारणामध्ये तर काय एका एका रात्रीमध्ये अनेक चमत्कार घडत असतात. अशी जरी परिस्थिती असली तरी या मतदारसंघामधून महायुती जे महायुतीच्या वाट्याला केवळ तीन जागा येत आहेत आणि महाविकास आघाडीच्या वाट्याला सात जागा येत असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. आणि असं घडलं तर महाराष्ट्रामध्ये जो महाराष्ट्राच्या समोर एक प्रश्न आहे, राष्ट्रवादी कोणाची, या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्राला मिळेल आणि शिवसेना कोणाची याचं उत्तर संपूर्ण महाराष्ट्राचा निकाल जेव्हा हातामध्ये येईल तेव्हा एकनाथ शिंदेना किती जागा मिळाल्या आणि उद्धव ठाकरेंना किती जागा मिळाल्या यावर शिवसेना कोणाची या प्रश्नाची सोडवणूक होईल आणि अजित पवारांना किती जागा मिळाल्या आणि शरद पवारांना किती जागा मिळाल्या याचा निकाल जेव्हा चार जूनला आपल्या हाती येईल तेव्हा राष्ट्रवादी कोणाची हाही प्रश्न निकालात निघेल. आज रिंगणच्या प्रेक्षकासाठी एवढंच की पश्चिम महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या दु तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्याच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची घोडदौड या मतदारसंघामध्ये सुरू असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळालेलं आहे. किंवा या मतदारसंघामध्ये या दहापैकी सात मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचं पारडं जड असल्याचं आज तारखेला सांगण्यात येत आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.